तर मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये आपण यूट्यूबबद्दल बोलणार आहोत. तर यूट्यूबविषयी बऱ्याचशा लोकांना असं वाटते की व्हिडिओ टाकल्या टाकल्या त्यामधून आपल्याला अर्निंग चालू होईल, पण मित्रांनो असं नसतं. यूट्यूबवरती काहीतरी क्रायटेरिया असतो, तर ते माहिती करून घेण्यासाठी त्या यूट्यूबच्या पेजमध्ये तुम्हाला सगळं कळून जाईल, पण तरी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर यासाठी तुम्हाला एका वर्षाच्या आतमध्ये 4000 घंट्याचा वॉच टाइम कंप्लीट करावा लागेल. त्याचबरोबर 1000 सबस्क्रायबर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर मिळवावं लागेल. तर मित्रांनो, 4000 वॉच टाइम जर पूर्ण झाला तर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर त्यामध्ये आपोआप भेटून जातील. तर सबस्क्रायबरचं तेवढं काही इश्यू नाही, पण तुम्हाला 4000 घंटेचा जो काही वॉच टाइम आहे तो कंप्लीट करण्यासाठी खूप जास्त मेहनत घ्यावी लागेल. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया, त्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे. पण या ब्लॉगमध्ये मी त्याविषयी सांगत आहे, माझा एक्सपिरियन्स शेअर करत आहे. तर तुम्हाला वाटत असेल की या चॅनलवरती जर व्ह्यूज पण नाही आणि सबस्क्रायबर पण नाही तर कसं सांगत आहे. तर मित्रांनो, मी 2019-20 पासून यूट्यूबवरती काम करत आहे आणि माझे बरेचसे चॅनल असे 2 ते 3 चॅनल मॉनिटाईज झालेले होते, पण त्यावेळी मला त्या यूट्यूबबद्दल तेवढी नॉलेज नसल्यामुळे हे 2 ते 3 चॅनल माझे डिॲक्टिवेट झाले. म्हणून मित्रांनो, मला बराचसा अनुभव आलेला आहे की यूट्यूबवर कशा प्रकारचे कंटेंट टाकायचे. जर तुम्ही थोडीशी जरी चूक केला तर तुमचं जे काही मॉनिटायझेशनचं झालेलं चॅनल आहे ते डिमॉनिटायझेशन होईल. म्हणून मित्रांनो, एकदा का मॉनिटाईज झालं तर खूप नाजूकपणे तुम्हाला चॅनल यूज करावं लागेल. थोडीशी जरी चूक झाली तरी तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होईल. तर मित्रांनो, माझा पहिला चॅनल टेकबद्दल होता, पण मी त्याबद्दल टेकचे व्हिडिओ न टाकता असे खूप सारे मिक्स कंटेंट टाकलो. त्यामुळे काय झालं, थोड्या दिवसानंतर जे काही व्ह्यूज येत होते ते व्ह्यूज आले नाही आणि जे काही कंटेंट व्हायरल झालं होतं तो टॉपिक सोडून मी दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ बनायला लागलो, म्हणून मला व्ह्यूज मिळाले नाही. मग मी थोडेसे जे कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक आहे त्याच्यावर व्हिडिओज बनवलं, त्यामुळे माझा चॅनल डिॲक्टिवेट झालं. आणि दुसऱ्यांदा मी एकदा चॅनल बनवलं होतो कोणता, त्यावेळी टिकटॉक जरा जास्तच व्हायरल होतं. मग टिकटॉकचे जे काही व्हायरल सेलिब्रिटीज आहेत त्या सेलिब्रिटीजचे व्हिडिओज घेऊन मी एक मोठा 7 ते 8 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आणि तो व्हिडिओ चॅनलवरती टाकायचो. मग काय झालं, काही दिवस व्यवस्थित चाललं, मॉनिटाईज पण झालं. मग नंतर अचानकच सगळ्या व्हिडिओवर काय झालं, येलो डॉलर साईन आलं. मग नंतर तो चॅनल देखील डिॲक्टिवेट झाला आणि डिमॉनिटाईज झालं. अशा प्रकारे माझे जे दोन चॅनल होते ते दोन्ही मॉनिटाईज होऊन माझ्या काही चुकीमुळे डिॲक्टिवेट झाले. तर तुमची अशी चूक होऊ नये यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देत आहे. जर तुम्हाला भविष्यामध्ये यूट्यूबर बनायचं असेल, व्लॉगर बनायचं असेल, तर तुमच्यासाठी काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करावं लागेल, तुमचा जो एक टॉपिक आहे तो एकाच टॉपिक, एकच रिलेटेड टॉपिक निवडायचं, निश एकच निवडायचं आणि त्यावरतीच व्हिडिओ बनवायचं. आणि जेवढी कन्सिस्टन्सी असेल तेवढी चांगली मित्रांनो, तेवढे तुमचं जे काही चॅनलवरती इम्प्रेशन येईल ते वाढत जाईल. तुम्ही आज एक आणि आठवड्याभरात एक असं टाकल्याने तेवढे इम्प्रेशन येणार नाहीत. तुम्ही रेग्युलरली त्या टाइमला जर व्हिडिओ टाकत असाल, आज 8 वाजता किंवा 9 वाजता टाकत असाल, तर उद्या देखील तोच व्हिडिओ तुम्ही 8 ते 9च्या दरम्यानच टाकायचा आणि रेग्युलरली टाकायचं. त्यामुळे काय होईल, तुमचं जे अल्गोरिदममध्ये येईल तुमचं चॅनल आणि इम्प्रेशन वाढतील. तर अशा प्रकारे तुम्ही जेव्हा नवीन चॅनल चालू कराल तेव्हा तुमचे व्ह्यूज येतील, त्याचबरोबर चॅनलवर जेवढे काही इम्प्रेशन आहेत व्हिडिओवर ते वाढतील आणि व्ह्यूज येतील आणि व्ह्यूज आल्यावर आपोआपच तुमचं वॉच टाइम देखील वाढेल. तर अशा प्रकारे तुम्ही यूट्यूबवर काम करू शकता. आणि मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी असे काय टॅग्स, टायटल, थंबनेल, तर यासाठी तुम्ही चॅट जीपीटीचा जरी वापर केला तरी तुमच्यासाठी चांगलंच फायदेमंद होईल. कारण चॅट जीपीटीवर तुम्ही जर सर्च कराल एखादे टॉपिक, त्यावरती त्यांनी तुम्हाला एक 10 ते 20 किती पण तुम्ही जेवढे म्हणाल तेवढे टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन तुम्हाला देतील. तर आता खूप सोपं झालेलं आहे. चॅट जीपीटीच्या मदतीने तुम्हाला स्क्रिप्ट देखील बनवता येईल. तुम्हाला एखादी टॉपिकचं नाव टाकायचं आहे, त्या रिलेटेड तुम्हाला स्क्रिप्ट पाहिजे असेल हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, तुम्हाला त्यांनी एका सेकंदामध्ये तेवढी मोठी स्क्रिप्ट तुम्हाला देतील. तर चॅट जीपीटी व्हिडिओ बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. तुम्ही जर चांगल्या प्रकारे चॅट जीपीटीचा वापर केला तर तुम्हाला चांगली स्क्रिप्ट, टायटल, टॅग आणि डिस्क्रिप्शन याबद्दल तुम्हाला चांगलीच माहिती तिथून मिळेल आणि ते तुम्ही वापरून आपल्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करून चांगल्या प्रकारे व्ह्यूज आणि वॉच टाइम वाढवू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये केबल. तर अजून काही जर तुम्हाला माहिती हवी असेल यूट्यूबबद्दल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल आणि मी त्या टॉपिकबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये, अशा व्हिडिओमध्ये डिस्कस करून तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करेन.